Hi everyone, welcome to Yours-Anjali-Vlogs. माझ्या युट्यूब चॅनल मध्ये नवीन असाल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट आणि तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आम्ही जात आहे सडन सरप्राईज द्यायला मैत्रिणीला, कारण यांचा प्लॅन आहे, माझं नाही आहे. कारण कुठेतरी फिरायला जावं म्हणून यांनी चल म्हटले, तर मी बाहेर असेच बघा ना, तयारी जास्त काहीच नाही. तर आम्ही जात आहे गडचांदूरला. पाऊस यायला आहे वाटत आहे, पाऊस येणार का काय तुम्हाला दाखवतेच. पहिले गडचांदूरचा रस्ता खूप खराब होता, पण आता नवीन रस्ता झाला ना, खूप छान आहे. म्हटलं तर जास्त वेळ लागत नाही, वीस मिनिटात पोहोचून जातो का आपण? पंधरा वीस मिनिटात, पंधरा वीस मिनिटात इझिली पोहोचून जातो. कारण रस्ता खूप छान आहे आणि छान आहे म्हणून स्पीड नाही, स्पीडने नाही जायचं, आरामीनच जायचं. कारण कसं हे बघू शकता, असे बाजूला बैलगाडी उभे आहेत आणि सडनली येऊन गेले ना, खूप भीती वाटते आणि कोणीही अदामदात नाही. आणि ते गाडी आता गेलेली आहे, याच्यात कॅच झालेलं आहे का नाही माहित नाही. ते असं म्हटलं तर सडनली हे गाव जे लागून आहे त्यांनी काय करतात, एकदम म्हटलं तर गाडी येते तिकडून डायरेक्ट टाकून देतात, त्याला माहित राहिलं तर पण गाडी येते, ते जाते बरोबर म्हणतात येऊन जातात. त्यामुळे नाही का खूप म्हटलं तर आरामीनच जायचं. रोड चांगला आहे, मग एकदम गडबड नाही करायचं. जेवढं शा आपण शांतपणे जेवढं आरामीने जाणार तेवढं चांगलं आपला प्रवास म्हटलं तर चांगलं होणार. <laughs> तर यांनी म्हणे की सडन सरप्राईज देऊ तिला, ती आहे की नाही आहे माहित नाही, पण राहणारच. जाणार कुठे, कारण दादाची ड्युटी राहते ना. न सांगता यांच्यामुळे मी तर जात आहे. ती कशी रिॲक्ट होते माहित नाही. कॅमेरा मी मम्मीला किंवा यांना देणार हँडल करायला. आणि पण गेल्याबरोबर ती बाहेर नाही राहावं आहे ना, ती बाहेर नाही राहावं तेवढंच म्हणत ती एकदम म्हणजे ती कशी शॉक होती, तिचं रिॲक्शन, तिचं तिचं म्हटलं तर तिचं तिचं भावना कशा असतात, ती कशी रिॲक्ट होते, हे सर्व या कॅमेरा
हम्म.
वाटलं कॅमेरामध्ये तुम्हाला कॅच करणार, काहीतरी ऍक्सिडेंट झाला. बापरे, मी तुम्हाला सांगतच आहे ना, हे असंच म्हणत होतं, बाईकवाल्याला ठोकलं वाटते कारवाल्याने, हे इथं झाला वाटतं. मी गाडी जाऊन तिकडे थांबवली आणि हा रस्ता खूप डेंजर आहे, त्यामुळे माझी मैत्रीण पहिले तिकडेच राहायची. तर ह्या ऍक्सिडेंट हे अपघात होत आहे म्हणूनच नाही का ती दादा नाईट ड्युटी कधी सकाळची ड्युटी राहायची, तर त्यामुळे ती इकडे शिफ्ट झालेली आहे. नाहीतर माझी मैत्रीण माझ्या बाजूलाच राहायची आणि खूप गप्पा मारायची, पण आता खूप मिस करते. खूप चांगली आहे आणि माझी बेस्टी मेन म्हणजे चांगली आहे आणि दादा पण खूप चांगले. आणि आमची अनुबाई, अनुबाईला भेटायला जात आहे आम्ही, आहे की नाही मामू? लड्डूला दाखव, मम्मूला दाखव म्हणून ती नाही का एकदा व्हिडिओ कॉल केली, रडत होती, लड्डू जाऊ, मम्मू जाऊ, डॉगी जाऊ म्हणून. म्हटलं तर ती म्हटलं पहिले याच्या जवळ नाही यायची, खूप घाबरायची अनु, पण आता येते. म्हटलं आता ओळखते. याला बघितलं तर मस्त रडायची ती, कारण याने काय करायचे, तिचं लाड करायचे आणि तिला किसी वगैरे करायचे ना, यांचा शेविंग वगैरे तिला असं ते गालाला वगैरे उचला ना मस्त रडायची. <laughs> आता मोठी झाली ना, आता येते, खेळते ती. तिला पण दाखवते तुम्हाला नक्की. व्लॉग तर कंटिन्यू बघा, मिस नका करू. स्टार्ट झालेलं आहे आणि बघा कसे जात आहे त्यांनी. आरामीने जावं लागतं कारण काही गाड्या स्लिप पण होतात पावसामध्ये जातात, तर प्लीज जेणेकरून तुम्ही खूप आरामीने जा, कारण गाडी वगैरे स्लिप व्हायचा चान्सेस खूप राहतात टू व्हीलरवाल्यांना, त्यामुळे सांगत आहे मी. बघा फॅक्टरी ते किती सुंदर आहे बघा, लाइटिंग लाइटिंग झाला जोरात स्टार्ट झालेला आहे पाऊस. आता माणिकगड सिमेंट वर्क्स म्हणून इथून आहे एंट्री आहे, इथून इथून गाडी जाते आणि तिथे त्यांनी थांबवतात. ते बघा माणिकगड, I love Manikgad. इथे एंट्री करावं लागतं. का बरं आज थांबवले नाही? त्यामुळे का आज थांबवले नाही? बाहेर जाते जाताना तर त्यांनी थांबवतातच. फायनली तिचा क्वार्टरच्या जवळपास आलेले आहे. हे पूर्ण एरिया क्वार्टर आहे सर्व. बघू आता काय होते. ते बाहेर नाही राहावं तेवढंच. नाही आहे बाहेर आणि इकडेच राहते ते. बाहेर तर नाही आहे, पण सांगू शकत नाही काय होते. बघा पाऊस स्टार्ट झालेला आहे. मस्त पक्षी, वाव. आणि चालले मी जात आहे, चला. तर आम्ही मैत्रिणीकडे आले, पण प्लॅन पोपट झालेला आहे, ती नाही आहे, बाहेर गेलेली आहे म्हणते हॉस्पिटलला. तर तीच असणार म्हणून मी कॅमेरा तिकडे फिरवले, पण नाही. आणि पाऊस येत काय झालं का, ती हॉस्पिटलला गेलेली आहे. तर आम्ही जात आहे हॉस्पिटलला. तर आता आम्ही हॉस्पिटलला जात आहे. इथेच हॉस्पिटल आहे आणि जवळून बघा किती सुंदर दिसतात फॅक्टरी. जोरदार पाऊस येत आहे, खूप भयानक पाऊस चालू झालेला आहे. सडन सरप्राईज पोपट होण्यालायक आहे. काय होतं का आता बघू. तर आम्ही रॉंग रूट आलेले आहेत. तर या काकांना विचारलं सेक्युरिटीला, त्यांनी सांगितले तिकडेच आहे म्हणून. तर परत गाडी फिरवल्या आणि परत पुन्हा आम्ही जात आहे, कारण या पावसामुळे काही कळतही नाही कोणाकडे हॉस्पिटल आहे कुठे आहे म्हणून. छान झालं त्यांनी दिसले म्हणून त्यांना विचारलं आम्ही. फायनली हॉस्पिटल पर्यंत आले आहे. ती कुठे आहे का आता तिला शोधावं लागतं. आतमध्ये असणार, बोर्ड पण क्लिअरली दिसत नसणार तुम्हाला. तर हा आहे हॉस्पिटल.
हा, तुम्हाला हॉस्पिटल दाखवलं होतं मी.
हो हो बरोबर आहे.
हा, तेच.
असं का? मग आता पावसामुळे थांबून आहे,
जवळच आहे. ग्राउंड होता ना, ग्राउंड जवळच आहे.
पावसामुळे मग थांबून आहे तुम्ही?
पावसामुळे आम्ही तर बसलो.
असं का?
हो, झाला स्वयंपाक?
हो ना, एकदा समोर बघ.
देवा.
लावणार काय एवढे?
हो ना, मावते ना.
येते ना, बसते ना, बसा ना.
बस म्हणा ना.
तुम्ही कुठे या ना काकू, काकू या, जागा आहे या.
अनु बघा आमची अनु बघा. कसा वाटला
तुम्हाला कुठं दिसला?
गंडू?
अनु
अनुबाई बघा खेळत आहे मस्त.
बलून गेली मला चहा मांडलेली आहे.
मस्त आता गरमागरम आम्ही चहा पिते कारण पाऊसही येत आहे. कसं वाटलं निलिमा सडन सरप्राईज?
खूप मस्त.
आ
अटॅक येत होता पण वाचला.
अटॅक येत होता ना एकदम, गाडी पण शाक झाली ना.
हो, नाही खरंच शॉक अचानक.
सडन सडन सरप्राईज देऊ म्हटलं, आता सांगू ना.
असे सरप्राईज नाही द्यायचं रे. हा म्हणजे कसं एखादी कोणाची नाजूक जीवाचं राहिलं तर कधीच्या कधी अटॅक येऊ.
एवढी डेंजर आहो मी.
अरे म्हणजे हे का म्हणते रे, मी आलापल्ली समजत होते.
आला पण
आलापल्लीवरून असं कसं येते बा?
मी तुला माहितच नाही.
तुम्ही सांगते हो आमच्याकडे आंबाडा आहे.
मी म्हणता तू व्लॉग वगैरे बघितली असणार कारण मी आज टाकली ना की मी आली म्हणून.
नाही, मी आज कसं गादी वाळू टाकली ना त्याच कामामध्ये होते.
असं का? अनु मस्त खेळत आहे लड्डूच्या पप्पा सोबत. सडन सरप्राईज सक्सेस झालेला आहे, कारण म्हटल्यासारखं खरंच म्हटलं तर शॉक दिली.
Mission
हॉस्पिटल पाशी जाऊन डायरेक्ट शॉक दिली. आणि फोन फोन कॉलवरही जे व्हॉइस आहे ते बी पोस्ट केलीच आहे, तुम्ही नक्की बघून घ्या, कारण सरप्राईज म्हटलं तर सरप्राईज सक्सेस झालेला आहे. Thank you for watching.
mission mission success.
हा Mission success झाला. Thank you for watching. Like, share and subscribe my YouTube channel.
ताई लड्डू किंवा मम्मू घेते का चाय?
Bye.
ताई.
काय काय आता त्यांच्या मूडवर आहे. लड्डू पिते मम्मू नाही पित. Bye guys.